अल्ट्राटेक तर्फे शुभारंभ मोठ्या उत्साहात संपन्न. आज रोजी अल्ट्राटेक सिमेंटच्या वतीने अल्ट्राटेक शुभारंभ या एकदिवसीय ग्राहक अभिमुख कार्यक्रमाचे उद्घाटन माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे, इचलकरंजी, महाराष्ट्र यांच्या हस्ते व रिजनल हेड टेक्निकल इंजी शीतलराज सिंदखेडे, टेरिटरी सेल्स हेड कोल्हापूर अविनाश जेऊरकर व जयवंत लोखंडे, चॅनल रिलेशनशिप मॅनेजर कल्पक मेहता, इंजिनियर व architect association Ichalkaranji engineer Rajendra Khanderajuri, vice president builders association of India Ichalkaranji इंजी शीतल काजवे, व्हाईस प्रेसिडेंट क्रेडाई इचलकरंजी तानाजी हराळे, अल्ट्राटेक सिमेंटचे डीलर्स श्री नितीन धूत, घनश्याम सावलानी, सुरेश चौगुले, अशोक गुंडे, करण मनवानी यांच्या उपस्थितीत महेश भवन, इचलकरंजी येथे करण्यात आले. गृहनिर्माणाच्या वाटचालीत प्रत्येक पावलावरचा साथीदार बनण्यासाठी आयोजित अल्ट्राटेक शुभारंभ यामध्ये आधुनिक बांधकाम साहित्य, आदर्श बांधकाम पद्धती, पर्यावरणपूरक घरे व आपल्या मनातील घराबांधणीबद्दल असणाऱ्या शंकांबद्दल सविस्तर माहिती एकच छताखाली देण्यात आली. यावेळी बोलताना श्री प्रकाश आवाडे यांनी अल्ट्राटेक सिमेंटची विश्वासार्हता, गुणवत्ता व तसेच अत्याधुनिक उत्पादने व सेवा यांचा वापर इचलकरंजी शहराचे बांधकाम वैभव वाढवण्यासाठी नक्कीच होईल असे गौरव उद्गार काढले. या कार्यक्रमाकरिता पंचक्रोशीतील स्वतंत्र गृहनिर्माते तसेच इंजिनियर्स, आर्किटेक्ट, बिल्डर्स, विक्रेते, व्यापारी, उद्योजक इत्यादी सर्वांना निमंत्रित करण्यात आले होते. या कार्यक्रमात सुमारे एक हजारहून अधिक लोकांनी दिवसभरामध्ये सहभाग नोंदवला व त्यांनी घर बांधणी प्रक्रियेमधील विविध स्तरांवर लागणारी उत्पादने, सेवा व तसेच योग्य वापराबाबत मार्गदर्शन याची माहिती घेतली. या कार्यक्रमास यशस्वी करण्याकरिता अल्ट्राटेक सिमेंटचे डीलर्स हर्षल धूत, रोहित सावलानी, सुजित चौगुले, अनुप कुंडे, श्री बंडोपंत विभुते, करण मनवानी, नितीन शिंदे यांनी विशेष योगदान दिले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.